हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला छान अशी paneer bhurji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे पावशेर paneer घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा कट करून, एक मोठ्या साईजचा टोमॅटो, लसूण घेतलेला आहे ठेचून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एकदम मस्त व सिंपल सोप्या पद्धतीने आपण paneer bhurji तयार करणार आहोत. चला आता recipe ला सुरुवात करू. गॅसवरती कढई ठेवली, कढई आपली गरम झालेली आहे. आता तेल घालूया आपण. तेल घातलेलं आहे, एक अडीच चमचे तेल आहे हे. आता तेल आपलं गरम करून घेऊ आपण सर्वात आधी. तेल आपलं गरम झालं, आता तेलामध्ये आपण कांदा घालूया. एकदम मस्त आणि helthey अशी recipe आहे बघा. मस्त घरच्या घरी आपण अशी paneer bhurji बनवून खाऊ शकतो किंवा टिफिनमध्ये वगैरे सुद्धा देऊ शकतो. आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, तर कांदा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. छान बारीक गॅसवरती आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाला बघा तेलामध्ये. आता लगेचच आपण लसूण घालूया, त्याचबरोबर आपण टोमॅटो सुद्धा घालू आणि हे सुद्धा चांगलं परतून घेऊ तेलामध्ये. चांगलं हलवत राहायचं तेलामध्ये, छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला कांदा, लसूण आणि टोमॅटो. एकदम मस्त आणि सिंपल व सोपी recipe आहे मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण अशी paneer bhurji नक्की करून बघा. आता हे चांगलं आपण परतून घेऊ. कांदा, टोमॅटो आणि लसूण छान तेलामध्ये फ्राय झाला. आता यामध्ये आपण धने पावडर घालू, त्याचबरोबर जिरे पावडर घालूया. याने छान अशी आपल्या भुर्जीला टेस्ट येते. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातली. त्याचबरोबर आता आपण मिरची पावडर घालूया एक चमचा. कमी जास्त तिखट तुम्ही आवडीनुसार करू शकता. कांदा मसाला घालू दोन चमचे आणि हळद घालूया. घरगुती मसाला वापरूनच मस्त अशी भुर्जी तयार होते बघा. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं, यामध्ये मिक्स करून घ्यायचा आपला मसाला. हे छान असं मिक्स झाले बघा मैत्रिणींनो. आता आपल्याला paneer यामध्ये कुस्करून टाकायचं आहे, तर आपण डायरेक्ट असं कुस्करून यामध्ये टाकूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. आता छान आपण हलवून घेऊया.
चांगलं paneer आपलं मिक्स झालं पाहिजे, जे आपण कांदा टोमॅटो आणि जे मसाले घातले आहेत त्यामध्ये. तर आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चांगलं आपण मिक्स करून घेतलं बघा. आणि आता आपण कोथिंबीर घालू. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली paneer bhurji तयार होते. आता हे एकदा हलवून घेऊ, कोथिंबीर घातलेली आपण. असंच आपल्याला झाकण न ठेवताच आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. एकदम मस्त आणि बघा सिंपल सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली paneer bhurji तयार होत आहे. आता आपण दोन मिनिटं छान शिजवून घेऊया आणि मग पाहूया आपली भुर्जी कशी तयार झाली आहे. मस्त अशी आपली बघा paneer bhurji इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि छान अशी आपली paneer bhurji तयार आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि मस्त अशी paneer bhurji आणि चपाती एन्जॉय करूया. ताटामध्ये आपण चपाती घेऊया आणि छान अशी आपली paneer bhurji. बघा मैत्रिणींनो, किती मस्त अशी आपली paneer bhurji इथे तयार आहे. आहे का नाही मस्त अशी paneer bhurji आणि चपाती. मस्त अशी paneer भुर्जीची ही recipe आहे, नक्की करून बघा. आपण कांदा आणि लिंबू सुद्धा घेऊया. बघा कांदा आणि लिंबू सुद्धा घेतलेला आहे. मस्त अशी आपली paneer bhurji चपाती त्यासोबत कांदा लिंबू आपलं तयार आहे. नक्की करून बघा तुम्ही पण ही recipe. माझी recipe paneer भुर्जीची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.